श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, मी आज तुला असे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ज्या काही खोल गोष्टी आहेत त्या उंचावू शकता. तुमच्यासाठी जे काही हरवले आहे असे तुम्हाला वाटते ते मिळवू शकता. हा पुढील संदेश तुमच्यासाठीच पाठवण्यात आलेला आहे. आशीर्वादांना स्वीकार करा. रोज तुमच्यात जे काही बदल घडावेत असे तुम्हाला वाटते त्यासाठी एक प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्या जीवनातील संकल्पांना पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. कधीकधी तुमच्या डोळ्यातून आलेले अश्रू मी पाहतो आणि ते थांबवण्यासाठी आज मी तुमच्यापुढे येऊन पोहोचलो आहे. माझ्या लेकरा, माझी मदत तुला मिळणार आहे, कारण तू त्या सर्व काही गोष्टी करायला तयार आहे ज्यामुळे तुझे प्रयत्न अधिक व्हावेत आणि तू कार्यक्षम व्हावा. होय, मी त्यांचीच निवड करतो जे कार्यक्षम आहेत, जे आपल्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी काही प्रयत्न करू पाहत आहेत. होय, तुम्ही ते सत्य ऐकत आहात जे तुमच्या मनातील गुपित आहे आणि तुमच्यासाठी ऊर्जावान बनवण्यासाठी आले आहे. तुमचं भविष्य माझ्या हाती आहे, ते संपूर्णपणे सुरक्षित आहे. जर तुमचा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा. मनातील नकारात्मकता, दुःख, अस्वस्थता, एकटेपणा सर्व काही निघून जाईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. स्वामी कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्ही आनंदित असाल. देव कधीही तुम्हाला रिकाम्या हाताने वापस पाठवत नाही, तर तुमच्या जीवनात ते सर्व काही प्रदान करतो जे तुम्हाला आशीर्वादाच्या द्वारा हवे आहे. आजची रात्र तुमच्यासाठी खूप काही देणारे ठरणार आहे, कारण जेव्हा तुम्ही झोपण्या अगोदर काही निर्णय कराल, काही मनाने संकल्प कराल, ते पूर्णत्वास जाणारे आशीर्वाद तुमच्या बाजूने कार्य करू लागतील. तुम्ही थकला आहात, तुम्ही एकटे आहात किंवा तुम्ही थकलेल्या मनाने निर्णय घेऊ पाहत नाही, त्या क्षणाला मी तुमची मदत करण्यास तयार आहे. तुम्हाला उंचावतो, तुमचा धीर वाढवतो, तुम्हाला संयम प्रदान करतो आणि तुम्हाला योग्य जागेवर नेऊन पोहोचवतो, जिथे तुमच्यासाठी सर्व काही घडत आहे आणि ते आनंदाने घडणार आहे. एक मोठा चमत्कार उद्या तुमच्या मार्गात असेल जो तुम्ही शोधू पाहत आहात. डोळे बंद करा, परमेश्वराला आठवा, नामस्मरण करा आणि तुम्ही पाहाल की देव तुमच्या सर्व काही अदृश्य शक्तींना वाढवत आहे. तुमच्यात ती ऊर्जा प्रदान केल्या जात आहे ज्यामुळे तुम्ही सुस्थिर जीवन, आनंदी जीवन आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करत आहात.
उशीर झालेला नाही. कदाचित तुमच्या मनाने हे स्वीकार करण्यापासून तुम्हाला थांबवले आहे, कारण तुमच्यातली असलेली नकारात्मकता. जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण कराल तेव्हा नकारात्मकता नाहीशी होईल आणि हा संदेश, हे आशीर्वाद तुम्ही क्षणार्धात स्वीकार कराल. कधीकधी आपल्यासमोर जे काही येते ते स्वीकार करण्यासाठी तुमच्यातली नकारात्मकता नष्ट करण्याचे साधन म्हणजे दैवी क्षमता आणि देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार असतात. जर तुम्ही स्वामी शक्तीवर संपूर्णपणे विश्वास करत असाल आणि तुम्ही तुमच्या इच्छाशक्तींना वाढवायचे प्रयत्न करत असाल तर दैवी शक्ती तुम्हाला प्रत्येक क्षणाला नवीन काहीतरी प्रदान करते, ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकता. तुमची गरिबी, तुमचे त्रास, तुमची अवहेलना आणि तुमचे केलेले अपमान या सर्वातून बाहेर पडून तुम्ही तुमच्यासाठी मार्ग शोधू शकता. दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती महान आहे. स्वामींचे कार्य महान आहे. स्वामी प्रत्येक भक्तासाठी काहीतरी घडवून आणतात, पण ते योग्य वेळेवर. ते मिळेपर्यंत शांत राहा, धीर ठेवा, संयम ठेवा. आपल्या हृदयातल्या होणाऱ्या धडधडीला ऐका, कारण ती श्री स्वामी समर्थ जिथपर्यंत म्हणत नाही तिथपर्यंत नामस्मरण करत राहा. तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमचे हृदय तुमच्यासोबत जिथपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणत नाही तिथपर्यंत दैवी शक्ती तुम्हाला मदत करेल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण हा स्वामींचा गुप्त संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही दैवी शक्तीने परिपूर्ण केल्या जात आहात. दैवी शक्ती तुम्हाला ते शिकवते, ते देते जे तुमच्या योग्य आहे. अगदी आनंद पुढच्या क्षणावर तुमच्या जवळ येत आहे. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? तुमची तयारी दाखवा आणि होय म्हणून ते स्वीकारण्यास तयार व्हा. दैवी शक्ती तुम्हाला नक्कीच ते सर्व काही प्रदान करेल. तुम्ही हरवलेले आदर, तुम्ही हरवलेले सन्मान आणि तुम्हाला हवे असलेले सन्मान तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या इच्छाशक्तीप्रमाणे तुम्हाला जे काही हवे आहे ते सर्व काही मिळवल्या जाणार आहे. तुम्ही तुमच्या पूर्ततेसाठी आयुष्यभरासाठी आनंद एकत्र करत आहात. तो तुमच्या कुटुंबाकडून तुमच्या सर्व काही आशीर्वादांनी प्राप्त होणार आहे. आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी या क्षणाला तयार व्हा. रागावू नका, कुणाला टाकून बोलू नका, अपशब्द कुणाबद्दलही वापरू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि हा गुप्त संदेश तुम्हाला प्रदान करतो, ज्यामुळे तुमचे मन स्थिर व्हावे, एकत्र व्हावे आणि एकाग्र व्हावे. जर तुम्ही या संदेशाचा स्वीकार मनपूर्वक करत असाल तर तुमच्यासाठी अगदी या रात्रीतून चमत्कार घडू शकतात, जे उद्या तुमच्या आनंदासाठी असतील, तुमच्या पुढील जीवनासाठी असतील. शांतता पाळा.
तुमच्या रक्तसंबंधितांबद्दल तुम्हाला काही शंका वाटत असेल, तुमच्या नात्यांनी तुमची फसवणूक केली आहे का किंवा तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला आहे का? कुणी तुम्हाला कधीतरी लुबाडण्याचा काही असा बेत आखला आहे का? जर ते तुमच्या लक्षात आले असेल तर ती एक दैवी योजना आहे, कारण देव तुम्हाला दाखवून देऊ इच्छितात की तुमची नाती कशी आहेत. तुम्ही ज्यांवर भरभरून प्रेम करता ते तुमच्या भविष्यासाठी काय आखतात, काय योजना आखतात हे तुम्हाला लवकरच लक्षात येऊ लागेल. तुम्ही देवाचे इतके नामस्मरण करत आहात, त्यामुळे हे सर्व काही उकल केल्या जात आहे. तुम्ही त्या सर्व काही गोष्टींकडे दुर्लक्ष करू नये. देव तुम्हाला स्थिरता, आनंद, आरोग्य, विपुलता भरभराटीने परिपूर्ण करू पाहत आहेत. कधीकधी आपलेच नाते आपल्यासाठी फसवणूक करणारे असते. कधीकधी आपलेच जवळचे एखादे व्यक्ती आपल्यासाठी ती खूप काही परिश्रमही करत नाही किंवा आपल्याला उंचावत असताना बघवतही नाही. मग अशा वेळेस लोक तुमच्याशी राग राग करू लागतात, तुमच्यावर ईर्ष्या, द्वेष आणि मत्सर करू लागतात. तेव्हा अगदी तुम्ही देवाच्या जवळ असावे. देव तुमच्यासाठी ते सर्व काही उकल देतो जी तुम्हाला हवी आहे. त्या उकलीमुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करून घेता, माहीत करून घेता की कोण तुमच्यासाठी चांगला आहे किंवा काय केल्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकता. जर तुम्ही ती उकल स्वीकार करू इच्छित असाल, ते आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आताच होय म्हणून ते स्वीकार करा. अदृश्य शक्ती तुम्हाला आरशाप्रमाणे सर्व काही दाखवत आहेत, पण ते तुम्ही स्वीकार केल्यास, मान्य केल्यास पुढील काही गोष्टी घडू शकतात. तुम्हाला जर जिंकायचे आहे, प्रयत्न करायचे आहे, सामर्थ्यवान बनायचे आहे तर तुमच्या आयुष्यात तुमची गुरुकिल्ली तुमचे देव तुमच्या हाती देत आहे. कधीकधी नामस्मरणाने तुम्ही ते देखील जाणू शकता जे आजपर्यंत तुमच्यापासून लपवण्यात आले होते. कधीकधी जवळची व्यक्ती इतका त्रास देत असतानाही तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता की माझी वेळच गंभीर आहे, खराब आहे, म्हणून मी हे सर्व काही भोगत आहे, त्रास होत आहेत. पण तीच व्यक्ती तुमच्यासाठी दुर्दैवी ठरवल्या जात आहे, कारण त्यामुळे तुमच्या जीवनातील येणारे आनंद हिसकावल्या जात आहेत, ते तुमच्यापासून दूर होत आहेत, तुमचे प्रेम नाते तुमच्यापासून दूर जात आहे. कधीकधी काही लोक आपलेसे वाटूनही आपलेसे होत नाही, तेव्हा समजून जा की कुणीतरी तिसरा व्यक्ती तुमच्या खूप काही मधामधात करत आहे, ज्यामुळे तो त्रास होत आहे. हे लक्षात घ्या. कधीकधी प्रवास सोपा असतो तर कधी कठीण असतो. तुम्ही जे नाते स्वतःच्या सोबत निरंतर पाहू इच्छिता त्याच नात्यांना तुमच्यापासून वेगळे, अलिप्त किंवा दूर केले जाते. आणि जे नाते तुमच्यासाठी योग्य नाही किंवा जे नाते तुमच्यासाठी खूप काही भरभराटीने, आनंदाने परिपूर्ण नाही, ते नातेच तुमच्या सोबत असते. कधीकधी तुमची परीक्षा देखील होते. देव तुमची परीक्षाही घेतात. देव म्हणतात, तू जर विसरलास तर सगळं काही विसर, पण मला तुझी मदत करायची आहे आणि त्या ठिकाणी मदत मिळेल जिथे तुम्ही संयम बाळगला आहे. जिथे आता तुम्ही अंधारात होता तिथे माझा दिव्य प्रकाश येऊन तुम्हाला काय खरे खोटे ते कळणार आहे. दुर्लक्ष करू नका. हा संपूर्ण संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतःच ते निर्णय घेऊ शकाल जे योग्य पद्धतीने तुम्हाला पुढे नेणारे आहेत. मला तुमची मदत करायची आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवणूक केली आहे आता त्याकडून तुम्हाला न्याय मिळणार आहे. ते हरतील आणि तुम्ही हसाल, तुम्ही आनंदी असाल, कारण ज्यावेळेस त्यांनी तुम्हाला कठीण काळात टाकले आहे आणि तुमची दुरून फक्त गंमत पाहिली आहे, तेच आता तुमच्याशी क्षमा मागतील, माफी मागतील, कारण आता सर्व काही उघड होणार आहे. ज्यांनी केलेली कर्म त्यांच्या पुढं येणार आहे. देवाजवळ न्याय आहे. तू देवाकडे न्याय मागितला आहेस म्हणून तो तुला मिळणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करणे आवडते. तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणे आवडते. कधीकधी तुझी वेळ कठीण असते, पण तू हरत नाहीस. तू क्षमा मागून त्या सर्व काही प्रार्थनांना पूर्ण करतोस आणि मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवतो, ते चमत्कार घडवून आणतो. तुझ्या आत्म्याला शांती मिळते आणि तू पुढे जाण्यास योग्य होतो. बाळा, दुःख, त्रास खूप काही सहन केले आहेस. आता मात्र तुझ्यासाठी तुझ्या मुखावर हसू येईल आणि आनंद येईल, कारण तो मी तुझ्या घरात, तुझ्या आनंदात आणि तुझ्या जीवनात पसरवत आहे. बाळा, हे सर्व काही आता शुभ वेळेत घडणार आहे. कदाचित तुम्ही काही असे त्रास पाहिले आहेत ज्यामुळे तुमचे मन स्थिर नाही, एकाग्र नाही किंवा तुमचा माझ्यावर विश्वास देखील डगमगीत आहे. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरच तुम्ही त्या आनंदाने परिपूर्ण होणार आहात. तुमच्यासाठी नवीन नाते निर्माण होतील जे तुम्हाला कधीही विसरणार नाहीत किंवा ते निरंतर आनंदाने तुम्हाला परिपूर्ण भेटतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देवाचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते. कधीकधी तुम्ही ज्या काही जाणीवांना मनात ठेवता तेव्हा देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो. तुम्ही जे पाहिले पाहिजे ते तुम्हाला दाखवतो.
पुढील 7 दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. हा गुप्त संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, कारण तुम्हाला कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कशापासून भीती आहे किंवा कशापासून चांगला आहे हे या संदेशातून सांगण्यात आलेलं आहे. जर तुमच्या डोळ्यांनी ते पाहिलं नसेल तर ते तुम्ही पाहाल, ते अनुभवाल आणि ते स्वीकार कराल, कारण देव तुमच्या अश्रूंना ओळखतात. आता तुम्हाला अश्रू नाही तर आनंद मिळणार आहे. तुमच्या मुखावर ते तेज येईल जे तुम्हाला हवे आहे. आता तुमच्या हातात तो पैसा येईल जो तुम्हाला हवा आहे. देव म्हणतात, तुमच्या हातात आता ते सर्व काही असेल, ते अधिकार तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकणार नाही, कारण देव साक्षात तुमच्यासाठी आशीर्वादाची पर्वणी देत आहे. यामुळे तुम्ही जे काही गमावले आहे ते सर्व काही मिळणार आहे. यश, आनंद, उत्साह आणि प्रगती तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला ज्यांनी खाली दाखवलेले आहे तिथे आता तुम्हाला सन्मान, योग्य मान आणि पदवी मिळणार आहे. जर तुम्ही या आशीर्वादांसाठी इथे स्थिर आहात, इथे उपस्थित आहात, तर होय देवा, मी तुमचे सर्व आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. यापुढील 7 दिवसात तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही बदल, खूप काही अनुभव आणि खूप काही आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत असताना देव ते सर्व काही स्थिर करतो, आशीर्वाद पाठवतो आणि चमत्कार घडवून आणतो. जर तुम्हीही त्या चमत्कारांसाठी आणि त्या सर्व काही गोष्टींसाठी तयार असाल तर ते घडेल आणि तुम्ही इच्छित प्राप्त कराल. पुढील 7 दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे आहे. तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका. देव स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छांना, अपेक्षांना पूर्ततेत परिवर्तित करो आणि तुमचे आशीर्वाद वाढवत तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि शिक्षणाच्या प्रगती देव आणि त्यांना उंचावेल असे आशीर्वाद प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी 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 समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री.